पुण्यामधल्या धानोरीमध्ये मध्यरात्री अपघात झालाय. भरधाव चारचाकीने रिक्षाला धडक दिली. या रिक्षातील प्रवासी जखमी झालेले आहे. पुण्यामधील ही घटना आहे. धानोरीमध्ये हा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये प्रवासी हे जखमी झालेले आहे. रिक्षामधील प्रवासी हे जखमी झालेले आहेत. पुण्यातील धानोरीत हा मध्यरात्री अपघात घडला. चार चाकीने रिक्षाला धडक दिली, त्यामुळे रिक्षातील प्रवासी जखमी झाले. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, अपघातांची मालिका ही पुण्यामध्ये संपताना दिसत नाहीये. खरं तर आता चार चाकीने रिक्षाला धडक दिली आहे, प्रवासी जखमी झाल्याचं समजतंय. काय माहिती आहे संदर्भात?
नक्कीच पुण्यात रोज अपघात घडत आहे. रात्री साडेबाराच्या सुमारास धानोरीत हा अपघात घडलेला आहे.
जी
एक rickshaw चालक जो आहे तो आपल्या कुटुंबातील काही सदस्यांसोबत आईस्क्रीम खाण्यासाठी धानोरी भागात आला होता आणि रस्त्याच्या कडेला थांबून हा हे rickshaw चालक आणि त्याच्या कुटुंबातील सदस्य जे आहेत ते आईस्क्रीम खात होते. भरधाव कारने जे पाठीमागून येत या रिक्षाला धडक दिलेली आहे.
जी
रिक्षाला धडक दिल्यानंतर rickshaw चालकासह त्याच्या कुटुंबातील सदस्य जे आहेत ते जखमी झालेले आहेत. त्यांना जवळच्याच रुग्णालयात जे आहे ते उपचारासाठी दाखल केलेले आहे आणि या वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून या वाहन चालकाची जी आहे ती वैद्यकीय तपासणी देखील सुरू आहे.
जी
त्यामुळे आता पुण्यात जे आहे ते रोजच अपघात घडत आहेत. त्यामुळे वाहतूक पोलिसांना देखील आता या अशा दारू पिलेले असतील किंवा अवैध प्रकारे वाहतूक करणाऱ्या लोकांवर जे आहे ते आता नजर ठेवावी लागणार आहे. कारण की दोन दोन दिवसापूर्वीच कात्रज परिसरात देखील एका तरुणीचा एस टी खाली सापडून जे आहे ते मृत्यू झाल्याची घटना घडली होती आणि रात्रीची धानोरीतील हा अपघात घडलेला आहे.
जी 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 नक्कीच अजिंक्य, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.